शिर्डी मतदारसंघामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे भरघोस मतांनी विजयी झाल्यानंतर लोणी येथे त्यांची भव्य अशी मोठी रॅली व मिरवणूक काढण्यात आली. यावेळी युवक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
या हो नगर जिल्ह्यामध्ये विखे साहेबांचं वादळ, गरीब दुबळ्या जनतेची विखे साहेबांना तळमळ. साहेबांच्या आमच्या हैदराबाद लईच न्यारी, साहेबांची आमच्या हैदराबाद लईच न्यारी. राधाकृष्ण विखे पाटील आमचे आमदार हायले भारी, राधाकृष्ण विखे पाटील आमचे आमदार हायले भारी.
बोल भवानी माता की, गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई माने खेळती, गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई माने खेळती.
साऊंड समोर.
जय श्रीराम. नामदार विखे पाटील साहेबांचा.
आम्ही आमदार पाडत नसतो, आम्ही भावी मुख्यमंत्री पाडत असतो.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.